नाशिकमध्ये वादग्रस्त धार्मिक स्थळावरील कारवाईवरून तणावग्रस्त शांतता, पोलिसांचा रात्रभर खडा पहारा. शहरातील काटेगल्ली परिसरातील वादग्रस्त धार्मिक स्थळाचे अतिक्रमण काल नाशिक महानगरपालिकेने हटवले. हिंदू संघटनांनी आंदोलनाचा इशारा देखील दिला होता. यावेळी दोन गट आमने सामने आल्याने नाशिक शहरात तणावाचे वातावरण पाहायला मिळत होते. वादग्रस्त धार्मिक स्थळाच्या परिसरातील अतिक्रमण हटवल्याची माहिती नाशिक नगरपालिकेने दिली आणि प्रशासनासोबत झालेल्या बैठकीनंतर हिंदू संघटनांनी सात दिवस आंदोलन स्थगित केल्याचा निर्णय घेतला. मात्र रात्रभरापासून नाशिक शहरातील काटेगल्ली परिसरात पोलिसांचा खडा पहारा पाहायला मिळत आहे. सध्याचे वातावरण नियंत्रणात असले तरी देखील काहीसे तणावाचे वातावरण दिसून येत आहे. नाशिक शहरात जमावबंदीचे आदेश आहे, तर कोटे कोटेगल्ली परिसरातील रस्ते अद्यापही वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहे. वादाच्या भोवऱ्यात सापडलेले द्वारका भागातील काटेगल्ली सिग्नलजवळील एका धार्मिक स्थळाभोवती असलेले अतिक्रमण महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन विभागाने काल जमीनदोस्त केले. पोलिसांचे काटेकोर नियोजन आणि दोन्ही समाजाकडून दाखवण्यात आलेल्या सामंजस्यामुळे अतिक्रमण निर्मूलन मोहीम शांततेत पार पडली. सकाळी अतिक्रमण निर्मूलन मोहीम सुरू झाल्यानंतर काहीशी तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. यावेळी आंदोलन करण्यापूर्वीच महंत सुधीरदास पुजारी यांच्यासह काही समर्थकांना पोलिसांनी ताब्यात घेतले, तर महंत अनिकेत शास्त्री यांना नजरकैदेत ठेवण्यात आले होते. यावेळी आमदार देवयानी फरांदे यांनी या ठिकाणी येत संपूर्ण अतिक्रमण काढले नाही तर आंदोलन करणार अशी भूमिका घेतलेली होती. Bureau report, S B N Marathi, Nashik.